नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही प्रचारासाठी शरद पवारांचा फोटो का वापरत आहे? सर्वोच्च न्यायालयाचा अजित पवार गटाला सवाल, दिले हे आदेश. निवडणुकीच्या तोंडावर पवारांना मिळाला सुप्रीम कोर्टाकडून हिरवा सिग्नल. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान शरद पवार गटाचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी कोर्टात युक्तिवाद करताना म्हटले की अजित पवार गटाकडून शरद पवारांचा फोटो मतदारांना आपल्याकडे करण्यासाठी वापरला का जातोय? कोर्टाने राष्ट्रवादी पक्ष व चिन्ह घड्याळ याला अधिकृत मान्यता मिळवून दिलं तरी तुम्ही शरद पवारांचं नाव आणि फोटो बॅनरवर का लावता, असा युक्तिवाद शरद पवार गटाच्या वकिलांनी कोर्टात मांडल्यामुळे कोर्टाकडून त्याला ग्रीन सिग्नल मिळाला आहे. त्यामुळे अजितदादा गटाच्या आमदारांनी शरद पवारांचा फोटो आम्ही काढणार नाही असा धरलेला हट्ट मात्र आता पवारांच्या नावाशिवाय व फोटोशिवाय त्यांना मतदारसंघात जाऊन मतं मागावा लागतील हे बाकी कोर्टाने सांगितलेल्या आदेशानंतर स्पष्ट झालं हे निश्चितच. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांचं नाव व फोटो ज्या अजित पवार गटाचे नेते बंडखोरी झाली तरी लावत होते त्यांना मात्र पवारांनी निवडणुकीच्या तोंडावर दिलेला हा धक्का, यावरून तुम्हाला काय वाटतं, शरद पवार तुतारी या नवीन पक्ष चिन्हावर अजित पवार गटाला धूळ चारण्यात यशस्वी होतील की नाही? तुमचे मत नक्की कमेंट करून सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.